ओटीकोन
हा 50 रुपयाला मिळतो आपल्या इथे.
50 रुपयाला. बघा हे ओटीकोन
नथ पर्स म्हणतात.
आणि नथ पर्स. हवा यांची स्पेशलिस्ट आहे नथ पर्स. ह्याच्यामध्ये कलर मिळतील का? मिळतात. 200 रुपयापासून स्टार्टिंगला आहे. आणि ह्याच्यामध्ये रेंज कलर मिळते ना,
ह्याच्यात पण हे बघा, इथे सगळे कलर आहेत.
हे 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. खाण्याचे कुशन कवर बघा इथे. नमस्कार पुणेकर, तुम्ही मकर संक्रांतीचे वाण किंवा खणापासून बनवलेल्या विविध वस्तू, हँडीक्राफ्ट वस्तू शोधतायत का? तर चला मी तुम्हाला दाखवतो. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती हे काका हलवाई स्वीटम आहे ना, काका हलवाई स्वीटमच्या चे शेजारी हे कन्हैया शॉपी. इथे आहे ना तेशा हँडीक्राफ्ट, हे दुसऱ्या मजल्यावरती आहे. हे तेशा हँडीक्राफ्ट दुसऱ्या मजल्यावरती आहे. तर चला बघू आपण इथे काय काय मिळतं. चला आता आपण दुसऱ्या मजल्यावर आलोय. हे शॉपमध्ये काय काय आहे ते. नमस्कार पुणेकर, तुम्हाला असे खणामध्ये बनवलेल्या वस्तू पाहिजेल का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी ते मी तुम्हाला आलेलो आहे तेशा हँडीक्राफ्ट या शॉपमध्ये. हे शॉप आहे ना काका हलवाई स्वीटमच्या बरोबर समोर आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या जवळ हे शॉप आहे. कन्हैया शॉपी या शॉपच्या दुसऱ्या मजल्यावरती हे शॉप आहे. हे तर तुम्हाला सर्व असे खणामध्ये बनवलेले वस्तू हँडीक्राफ्ट मिळतात. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आणि त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे. तुम्हाला काय जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता आणि त्यांच्याकडं त्यांचा ॲड्रेस पण स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
आमच्या इथे मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकाचे वाण प्रीमियम क्वालिटीच्या खणापासून तयार केलेले आहेत.
दाखवा ना मग आता. ओटीकोन
हा 50 रुपयाला मिळतो आपल्या इथे.
50 रुपयाला. बघा हे ओटीकोन आणि नथबीत त्याला मिळते का पूर्ण 50 रुपयाला.
हो, हे असा असतो.
असा असतो का? मग त्याच्यात तांदूळ आपण भरायचं. ओके, म्हणजे असे पॅकेटमध्ये मिळतं, पण तयार झालं की असे होतात.
हो हो
मस्त. हे 50 रुपयाला ना? हे 50 रुपयापासून तुमच्या इथं चालू आहे.
हो हो.
हां
हे शुभ लाभ बनवलेलं आहे.
ओके.
हे ते संपूर्ण हँडमेड आहेत आणि शिवाय ते वॉशेबल आहेत.
हां, शुभ लाभ. हँगिंग आहे ना? हो, हँडमेड. ओके, ह्याची काय रेंज चालू होती?
75 पासून.
75 रुपयाला. आणि हे साधं
हे नैवेद्याचं पान आहे, ते 70 रुपयाचे.
नैवेद्याचं पण हे 70 रुपयाला बघा नैवेद्य. म्हणजे 70 रुपयापासून इथं खाण्याच्या प्रोडक्ट चालू होतात.
अजून काय आहे तुमच्याकडं? हे
ही 100 रुपयाला पर्स आहे, नथ पर्स म्हणतात.
नथ पर्स. हो, यांची स्पेशलिस्ट आहे नथ पर्स. ह्याच्यामध्ये कलर मिळतील का?
हो, हा ऑरेंज आहे, हा मरून कलर आहे, हा रेड आहे,
दाखवा ना मग कलर. हो हो हो, म्हणजे सगळ्या प्रकारमध्ये तुम्हाला खाण्याचे मिळतात तुमच्या इथं.
हा जांभळा, मोरपंखी, पिंक.
आणि मग भरपूर आहे.
आणि साठी हे दिवे केलेले आहेत.
ओके.
पूर्ण फिनिशिंग हँडमेड बनवलेलं आहे.
<coughs> हो, मेणबत्ती आहे, म्हणजे दिवा आहे आणि खणामध्ये केलेलं आहे.
हो,
ह्याची काय रेंज चालू होती?
120.
120 रुपयाला आहे. पण त्यांनी मेहनत बघा किती आहे त्याच्यावरती. आणि ह्याच्यात कलर पण भरपूर आहे.
हे समई आसन किंवा विठ्ठल आसन म्हणू शकतो आपण.
दाखवा बघा, वॉशेबल आहे आणि वॉशेबल पण आहे बघा.
हे पण पूर्ण वॉशेबल आहे.
आणि हे समईच्या खाली ठेवण्यासाठी त्यांनी असे कलर हे केलेले आहे, पाकळी केलेली आहे, फुलांची डिझाईन केलेली आहे. इथं त्याच्यामध्ये पण कलर मिळते ना.
ही स्लिंग बॅग आहे, ह्याच्यावर नथीची डिझाईन केलेली आहे.
ओके ओके. हे बघा हँडबॅग, ह्याच्यात कलर मिळते ना.
हो,
हे नथवाले.
ह्याच्यात सगळे कलर आहेत, जसे 150 रुपये.
ह्याची काय रेंज चालू होती? 150 रुपयापासून. आणि ह्याच्यात प्लेन पण मिळतात ना?
हे आसन आहे, हे पाटावरचं आसन आहे, पाटावरचं, तसंच खणात बनवलेलं.
पाटावरचं खणात बनवलेलं.
तसंच हे चौरंगावर टाकण्यासाठी साधं आसन आहे,
ओके. हे आसनचे पण प्रकार आहे, पाटावरचे आणि चौरंगावरचे.
चौरंगावर
ह्याची काय स्टार्टिंग होते ताई? चालू 200 रुपयापासून, जसं घेईन तसं तेच.
200.
पण यांच्याकडे मला एक वेगळं वाटलं, पूर्ण कलाकार म्हणजे स्वतः बनवलेलं आहे यांचं मॅन्युफॅक्चर
हे बघा, आंबापान तोरण आहे, हे देवघराच्या साईजचं केलेले आहे.
तोरण.
तसंच हो, तसंच हे 5 पानांचं तोरण आहे विथ लटकन.
हां, ओके. म्हणजे तुम्ही तोरण पण देता का करून?
हो, खणामध्ये.
आणि हे किती स्टार्टिंगला आहे आंबा पान? 300 रुपयापासून का?
हा, देवघराच्या.
ओके. देवघराचे तोरण आहे हे, कस्टमाइज पूर्ण खणामधले तोरण आहे आणि जसे खण घेतील तसे त्याचे रेट आहे.
हे नैवेद्याचं पान आहे, हे छोटी साईज आहे.
हां, नैवेद्याचं
ही नैवेद्याचंच पान आहे, पण ही मोठ्या साईज मध्ये मिळते, मोठ्या साईज मध्ये.
मोठी साईज. हां
हे मगाशी आसन दाखवलं ते समई आसन, तसंच असे छोट्या मूर्ती ठेवण्यासाठी पण.
हां, असे मूर्त्या ठेवू शकता.
हो,
ओके. इथं पण असं ना, असं नाही असं.
तेच आहे, समई आसनच आहे.
ओके.
हे बघा, इथं आम्ही हे नैवेद्याचं पान असं हे.
हां, नैवेद्याचं पान. आणि तुम्ही चौरंग पण सजवता का असं?
हो, चौरंगाचं आसन पण मिळतं. हे शुभचिन्ह आसन म्हणतात.
ओके. शुभचिन्ह आसन,
हा, त्याला आंबापान आसन.
आंबा पान आसन, म्हणजे तुमच्याकडे वेगवेगळे युनिक आयटम.
हो, हे कमळ आसन आहे.
हां, कमळ आसन.
ह्याच्यात पण 2 साईज मिळतात. ही लहान साईज आहे, ह्याच्या बाहेरची पण एक.
ओके. बघा गणपती बाप्पा कसे वाटले तिथं.
हा लखोटा टाईप आपण नवीन प्रॉडक्ट बनवलेला आहे.
ओके.
हे असा पूर्ण आपण फोल्ड करून असं ओपन करून, हा, आणि हे ह्याला पण अस्तर कॅनव्हास आहे, रबर प्रिंट आहे, त्याच्यामुळे पूर्ण वॉशेबल आहे.
हा, पूर्वीच्या काळात हा लखोटा. ओके, वॉशेबल आहे पूर्ण. ह्याच्या डिझाईन पण बघा आणि साईज पण बघा किती मोठे मोठे.
ह्याच्यात कलर पडद्यांमध्ये साईज
हे मोठे मोठे साईज मध्ये करतात.
टोप्या आहेत, 250 पासून स्टार्ट होतात आपल्याकडे.
खणाच्या टोप्या दाखवता का?
हो,
काय खणाची टोपी आहे. ह्याच्यात कलर मिळते ना?
ह्याच्यात पण हे बघा, इथे सगळे कलर आहेत.
हे 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो, ही पैठणीची आहे, पैठणीच्या 300 रुपयाला.
हा, हे पैठणीची 300 रुपयाला आहे आणि खणाच्या 250 रुपयाला आहे. ती दाखवतो का पलीकडची? बघा, खणाच्या टोप्या कधी बघितल्यात का तुम्ही? बघितल्या नसेल तर खरेदी करायचं असेल तर शॉपला व्हिजिट करा.
कुशन कव्हर पण बनवून मिळतात आपल्याकडे.
अरे कुशन कवर पण मिळतात खणाचे.
ही लहान साईज आहे,
<laughs> भारी आहे की. आणि हे मोठी साईज आहे का?
ही मोठी साईज आहे.
म्हणजे तुम्ही सिंगल मिळते नाही हे असं घ्यायचं म्हटलं तर?
दोन साईज मध्ये मिळतात. हो,
हां, हे खणाचे कुशन कवर बघा, इथे खणाचे कुशन कवर पण मिळतात.
खानामध्ये असे हे लटकन पण मिळतात.
ओके. आणि झरोके मिळतात का?
हे असे शुभ लाभचे झरोके मिळतात. तसंच पंती किंवा छोटी मूर्ती ठेवण्यासाठी असे झरोके आहेत.
पण ते
याच्यामध्ये पण खानामध्ये कलर मिळतात. हे साधे आहेत, ते साधे झरोके,
हे साधे खणामध्ये सर्व प्रकारचे इथं पण मला इथं स्पेशल वाटलं तुमचं सगळं खानाच्या पासून बनवलेलं आहे प्रॉडक्ट.
सगळं खानाचे प्रॉडक्ट.
हां, खानापासून.
वदनी कवळचं आहे, किचन मध्ये हँगिंग साठी, किचन डेकोरसाठी.
ओके, खानापासून बनवलेले वदन कवळ घेता बघा बघा. आणि हा बरोबर मस्त. हे ॲक्रेलिक, हे खणाचं.
सरस्वती,
स्टँडवरती सर्व ते.
त्याला प्राजक्ताची फुलं लावलेले, ते पूर्ण ॲक्रेलिक आहे.
ओके, पूर्ण ॲक्रेलिक. ह्याच्यात कलर मिळते ना?
हे हो, हा, स्टँड सह घेतलं तर हे 160 ला आहे.
स्टँड पण मिळतं का? आणि विदाऊट स्टँड?
नुसतं सरस्वती घेतली तर 120 ला आहे.
ओके. आणि ह्याच्यात कलर बघा पूर्ण खणाचे. स्टँड सकट घेतलं तर 160ला आहे आणि नुसती सरस्वती घेतली ॲक्रेलिकची तर 120 रुपयाला आहे.
आपल्या इकडे हे खानावरची सरस्वती फ्रेम आहे, ही 200 रुपये पासून स्टार्ट होऊन 400 पर्यंत, तसेच कस्टमाइज करून पण मिळते.
हां, ओके. होय, तुमचे तो तुमचा ऑफिस स्टाफ असेल किंवा तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर अशा फ्रेममध्ये पण त्या सरस्वतीच्या मिळतात. 200 रुपयापासून स्टार्टिंगला आहे. आणि ह्याच्यामध्ये रेंज डिझाईन पण बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण ॲक्रेलिक आहे आतमध्ये आणि पूर्ण खण आहे. आणि असे पण मिळतात का?
हो,
कस्टमाइज पण करून दिले जातात बघा. आणि साईज पण मोठी मोठी.
कमीत कमी 200 रुपये स्टार्टिंग आहे.
हे इकडे बघ,
थांबा थांबा,
सरस्वतीच आहे ना ही मोठी.
हातात घ्या ना. असे खाली कुठे शूटिंग करत बसतो ताई. मोठी साईज पण करून देतात कस्टमाइज. हां
आपल्या इथे असे नेमप्लेट्स पण कस्टमाइज करून मिळतात.
हां,
750 पासून
ओके. नाव
प्राइस आहेत त्याचे,
750 पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात होते.
हे खाण्याची कोणाला नावाची प्लेट पाहिजे असेल तर एकदा ताशा क्रिएशन तेशा हँडीक्राफ्ट शॉपला व्हिजिट करा.
ते
इथे फ्रेम पण अशा कस्टमाइज करून दिल्या जातात.
हे फ्रीज मॅग्नेट आहे, ते 50 रुपये पासून सुरुवात होतात.
फ्रीज मॅग्नेट का
हे स्वामींचा तारक मंत्र आहे,
बघा, स्वामींचा तारक मंत्र 1500 रुपयापासून फ्रीज मॅग्नेट चालू आहे.
50 रुपये पासून. ही सरस्वती आहे,
हो, स्वामी
हे कॅलेंडर आहे
मराठी कॅलेंडर.
वदनी कवल.
ह्याच्यामध्ये मोठी साईज पण मिळते का?
हो, कस्टमाइज करून पण मिळते.
हा नाही, हां
त्या हे बघा, हे असं वदनी कवल आहे, MDF कटिंगचं आहे, मोठी साईज आहे, ती 250 ला बसते.
हां, ही मोठी साईज आहे ना. हे कितीला बसते? 250 रुपयाला. ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ना, थोडं दाखवतो का अजून? हां, हे सरस्वती
सरस्वती आहे, खानावरचीच आहे, 150 रुपयाला.
खानावरची. ओके, म्हणजे जसे वस्तू असेल त्याची प्राईस वेगवेगळी आहे. बघा, शो लाभले आम्हाच भाग्य बोलतो मराठी
आईचे स्वयंपाकघर 200 रुपये,
आहेच. हे प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहे, प्रत्येकाचे रेट वेगवेगळे. बघा, आपण काही सगळ्याचेच रेट सांगू शकत नाही. हे जे आपण दाखवतो ना आता, हे सगळं प्रीमियम आहे. आणि छोटी साईज घेतली तर ते 50 रुपयापासून आहे. हे अन्नाचे
60 रुपये.
हे मॅग्नेट्स जसे असेल त्याची साईज आणि कलाकार काम असेल तसं त्याचे रेट आहे.
मराठी कॅलेंडर मध्ये ही मोठी साईज मध्ये पण मिळतं.
ओके, हे मग
हे पूर्ण हँडमेड आहे.
असे हँडमेड आहे आणि बघा किती सुंदर आहे. मोठी साईज म्हणजे पूर्ण मोठी साईज पण मिळते का?
नाही, त्याच्यापेक्षा पण मोठी आहे आमच्याकडे.
ओके, हे सगळं कस्टमाइज करून दिलं जातं बघा इथं. मराठी महिने तुमचं जर ऑफिस शॉप जर असेल किंवा घरातमध्ये बंगल्यामध्ये पण तुम्ही असं मराठी कॅलेंडर ते लिहू शकता. बघा, छोट्यापासून खाण्याचे तर प्रॉडक्ट भरपूर सांगितले. तुमच्या शॉपचं नाव सांगता का?
शॉपचं नाव आहे तेशा हँडीक्राफ्ट.
पत्ता?
सिटी पोस्ट चौकातून पुढे आले, काका हलवा इकडे जो रस्ता जातो तिथे कन्हैया शॉप मध्ये दुसऱ्या मजल्यावर आहे.
हां, दुसऱ्या मजल्यावरती. आणि तुमचे ऑनलाईन पण घेता का तुम्ही?
ऑनलाईन घेतो.
हां, ऑर्डर घेता ना?
हो,
आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं कसं करता येईल?
नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करा.
Thank you.
मंडळी, तुम्हाला तेशा हँडीक्राफ्ट या युनिक शॉपमधलं कोणत्या खाण्याच्या वस्तू आवडल्या कमेंट करून सांगा. एकदा शॉपला व्हिजिट करा. हे शॉप आहे ना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या जवळ, सिटी पोस्ट चौकात कन्हैया शॉपी या शोरूममध्ये च्या दुसऱ्या मजल्यावरती शॉप आहे. ह्यांच्या ऑनलाईन पण डिलिव्हरी घेतली जाते. त्यांच्या स्क्रीनवरती नंबर आहे, त्यांना तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता आणि बाकीच्या इन्क्वायरी करू शकता. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.